नमस्कार पत्रकार बंधू भगिनींनो, आज माझ्या विनंतीला मान देऊन आपण इथं आलात. सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. गेले चार महिने झाले श्री लक्ष्मी आई मंदिरात चोरी झालेली आहे. मी बऱ्याच वेळा पोलीस प्रशासनाला फॉलोअप दिलेला, प्रत्येक वेळेस जायचं. त्यातल्यात मेजर विषय म्हणजे मी आजारी आहे तरी मी जातो, भेटतो. प्रत्येक वेळेस मला उडवाउडवीची उत्तरं देतात, तुमच्या तिथं सी सी टी व्ही नाही आहे, तुमच्या तिथं असं नाही आहे, तिथं नाही आहे. अहो पण मला एक सांगा, पूर्वी चोऱ्या ज्या व्हायच्या त्या सगळ्या काय सी सी टी व्हीतच भेटायच्या का? पोलीस प्रशासन असो किंवा तपासी अधिकारी असो, त्यानंतर हे लोक माझ्याकडे कधी फिरकलेच नाही. मीच प्रत्येक वेळेस त्यांना जाऊन सांगायचं, प्रत्येक वेळेस जाऊन विचारणा करायची, प्रत्येक वेळेस जाऊन त्यांना सांगायचं की बाबा काय झालंय का, भेटलंय का. भावनेशी, आमच्या भावनेशी खेळ येतो सगळा. म्हणजे मला एक सांगायचं की प्रत्येक वेळेस दे बंद करू. प्रत्येक वेळेस देवीच्या भावनेचा विषय असतो किंवा लोकांच्या भावनेचा विषय असतो. आज मला सांगा, जवळजवळ चार महिने झाले कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारचा तपास झालेला नाही. पहिले एक दोन दिवस थोडंसं पळापळ झाली, तदनंतर आम्हाला जे तपासी अधिकारी दिले त्यांनी तर आश्चर्य म्हणजे त्यांनी अजून आपलं मंदिरच पाहिलेलं नाही. ह्याला जबाबदार कोण? कुठेही समजा एखाद्या लहान मुलीवरती बलात्कार होऊ द्या किंवा एखाद्या लहान मुलीला छेडछाड होऊ द्या, मार्केटमध्ये चोऱ्या होऊ द्या, शहरात होऊ द्या की ग्राम वलवण असेल, तुंगारली असेल, पांगोळी असेल, चोऱ्या होऊ द्या, थोडक्यात तुम्ही तपास करायचा आणि थांबायचं. मग हे काय? मला पत्रकार बंधूंच्या वतीने पोलीस प्रशासनाला एकच निवेदन देतोय, जर लवकरात लवकर ह्या चोरीचा तपास लागला नाही तर मी व माझी पत्नी माधुरी आम्ही दोघंही मंदिराच्या जवळ उपोषणाला बसणार आहे, किंवा <clears throat> तर त्याच्यातून जर काय आम्ही वेगळा मार्ग काढला तर त्याला आम्हाला जबाबदार धरायचे नाही. साधारण ही बातमी किंवा पत्रकार परिषदेचे वाचन झाल्यानंतर पोलीस प्रशासनाने याच्या पाठीमागे लवकरात लवकर लागून या चोरीचा सखोल चौकशीने <clears throat> सखोल असा <clears throat> तपास करावा, हीच माझी नम्र विनंती.
चोरीची घटना कधी घडली होती आणि कोणता ऐवज यामध्ये चोरीला गेलेला आहे?
पंधरा पंधरा ऑक्टोबर.
पंधरा ऑक्टोबरला साहेब ही रात्री अडीच तीनच्या दरम्यान चोरी झालेली आहे आणि ह्याच्यात साधारण एक सात ते आठ किलो चांदी व एक साधारण सव्वा तोळा सोने गेलेले आहेत.
सव्वा तोळा.
बरं, बऱ्यापैकी आमचं कंपाऊंड हे पॅक आहे, पण त्यातनं चला समजा झालं तर ह्याचा तपास तर लागायला पाहिजे ना. आज अठरा ते वीस लाख रुपयाची ऐवज गेलेला आहे. ज्यावेळेस हा ऐवज गेला किंवा मंदिरातल्या मूर्तीची थोडीशी विटंबना सारखी झाली, त्यावेळेस पोलिसांनी मला सांगितलं की काही करून भाऊ विटंबना हा शब्द वापरू नका, तुम्ही स वाच्यता करू नका विटंबनेचा.
वाच्यता करून.
प्रत्येक वेळेस पोलीस प्रशासनाला आपण मदत करत असल्यामुळं आपण मूर्तीची विटंबना किंवा कुठल्याही गोष्टीची वाच्यता केली नव्हती. मला फार अपेक्षा होती की चार आठ दिवसात काहीतरी त्याचा तपास लागेल आणि आपल्या वस्तू परत भेटतील, भले त्या तुटलेल्या भावने ह्याच्यात असू द्या, तुटलेल्या असू द्या, आपण परत बनवून आणल्या असत्या आणि परत त्या जोडल्या असत्या. आज आपल्या गावातील मंदिरातील देवी ही साधारण विदाऊट मुखवटा कशी वाटती किंवा कशी दिसती याची पण तुम्ही थोडी पाहणी म्हणजे पाहणी करावी किंवा मला वाटतं की त्याची पाहणी करून आपण पण दाखवावं लोकांना की हे कसं झालंय ते.
आपण म्हटलं अजून कोणीही पोलीस अधिकारी या ठिकाणी आलेलं नाहीये किंवा त्यानंतर कुठल्याही झालं नाही.
नाही
ते काय विषय आहे?
साहेब, ह्याचं आता मी काय सांगू शकत नाही ना. मी एकतर आजारी माणूस, प्रत्येक वेळेस जाताना मला ड्रायव्हर गाडी तिथं जायचं, त्यांना विचारायचं आणि कुठल्याही म्हणजे पहिल्या दिवशी जे समजा आदरणीय आपले पी आय साहेब असतील, रामघरे साहेब असतील किंवा गव्हाणे मॅडम असतील किंवा ते त्यांनी एक दोन दिवस त्याची जी शहानिशा करण्याचा प्रयत्न केला, पण माझा सर्वस्व आरोप आहे की जे तपासी अधिकारी आहेत, मला त्यांचं नाव अवघड आहे जरा, मला घेता येत नाही, तर त्यांना हे चार्ज दिल्यानंतर त्यांनी आज तागायत इथं आलेले नाहीत. हा, डीवायएसपी साहेब पण आले होते, सॉरी डीवायएसपी साहेब होते, पी आय साहेब होते, त्यांनी येऊन चौकशी म्हणजे पाहणी केली, पण त्याच्यातनं निष्पन्न असं काय झालेलं नाही.
जर पुढच्या काही दिवसामध्ये तपास झाला नाही योग्य प्रकारे तर आपली पुढची भूमिका काय असेल?
हा नाही, मी आणि माझी मिसेस आम्ही दोघं जण उपोषणाला बसणार किंवा आंदोलन करणार पोलीस प्रशासनाच्या विरोधात. प्रत्येक वेळेस आता काय इलेक्शन आहे, आता काय दसरा आहे, आता उद्या काय दिवाळी आहे, जरा थांबा, बघू, करू, ठेवू, त्या ह्याच्यातच ना. म्हणजे मर्डर झाला आणि इलेक्शन असलं तर तुम्ही त्या मर्डरचा तपासच नाही करणार का?
पोलीस प्रशासनाकडे किती लोक आहेत? जर त्यांच्याकडं समजा ह्या तपासासाठी माणसं नाही आहेत तर मग काय उपयोग आहे?